में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी आज मतदान होत आहे. बिहार, चंदीगड, हिमाचल प्रदेश, झारखंड, ओडिशा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालसह 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 57 लोकसभा मतदारसंघात आज उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतदान यंत्रात बंद होईल. यासोबतच ओडिशा राज्य विधानसभेच्या उर्वरित 42 विधानसभा मतदारसंघासाठीही आज मतदान होत आहे. सर्व 7 टप्प्यातल्या मतदानाची येत्या मंगळवारी 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. हिमाचल प्रदेशमध्ये सकाळी 9 वाजेपर्यंत सर्वाधिक 14.4% इतक्या मतदानाची नोंद झाली आहे, तर ओडिशा इथं सर्वात कमी 7.7% मतदान झालं आहे. राज्य लोकसेवा आयोगानं पोलीस उपनिरीक्षक संवर्गाचा अंतिम निकाल काल जाहीर केला. राज्यात अजय कळसकर यानं पुरुष उमेदवारांमध्ये प्रथम, तर मयुरी सावंत हिनं महिलांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2021 मधल्या पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची शिफारस यादी खेळाडू उमेदवार वगळून आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. राज्यात प्रवासी वाहतूक करणाऱ्या राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटी बसचा आज 76वा वर्धापन दिन आहे. 1 जून 1948ला पुणे अहमदनगर मार्गावर एसटीची पहिली बस धावली होती. प्रवाशांच्या विश्वासार्हतेच्या शिदोरीवर महाराष्ट्राची लोकवाहिनी असलेली एसटी भविष्यात देखील दर्जेदार सेवा देण्याच्या दृष्टीनं कटिबद्ध राहील, अशी ग्वाही मंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉ. माधव कुसेकर यांनी दिली आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभाग आणि वैद्यकीय आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं मनपाचं रुग्णालय आणि शासकीय रुग्णालयांचं फायर ऑडिट करायला सुरुवात झाली आहे. याशिवाय शहरातील 100 आणि त्यापेक्षा जास्त खाटा असलेल्या रुग्णालयांची अग्निसुरक्षा यंत्रणा देखील तपासण्यात येत आहे. वाढत्या तापमानामुळे रुग्णालयात आगीच्या दुर्घटना टाळण्याकरता मनपाद्वारे यासंदर्भात पुढाकार घेण्यात आलाय. आरोग्य सेवा रुग्णालय सहसंचालक मुंबई यांनी सर्व महापालिकेच्या अग्निसुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यासाठी फायर ऑडिट करण्याचे निर्देश निर्गमित केले आहे. विदर्भात सर्वत्र उन्हाचा तडाखा कायम आहे. गेल्या 24 तासात भंडारा इथं सर्वाधिक 46 अंश सेल्सिअस तर नागपूर इथं 45 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.